आज आपण बनवूया मस्त अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या एकदम मऊसूद आणि ज्युसी अशा नारळाच्या वड्या, नारळाची बर्फी. तर काल होता पोळा. पोळानिमित्त ना आमच्या ग्रामीण भागात नारळ फोडण्याची प्रथा आहे. तर आम्हीसुद्धा फोडले होते, मारुतीला, विहिरीला असे नारळ फोडतात. मग तेच नारळ घरी आणले. आता याच्या आधीसुद्धा मी याची रेसिपी केली होती. म्हटलं आता नारळ आहे तर परत एकदा करू, कारण की आता गणपती बाप्पा बसणार आहे. तर रोज रोज मोदकाचा प्रसाद ठेवण्यापेक्षा असे वेगवेगळे प्रकार जर आपण बनवले गणपती बाप्पांसाठी तर छान वाटतं आणि गणपती बाप्पांनासुद्धा आवडतात. तर म्हटलं चला, आणले होते नारळ आणि ते खासच खाण्यापेक्षा त्याची बर्फी करून टाकावी म्हटलं. तर बर्फी करते तर त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं. तर बघा, मी नारळ होते ते दु स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचा वरचा तो पाठीचा भाग असो काळसर तो मी काढून घेतला आणि त्याचे बारीक बारीक काप करून मिक्सरमध्ये दळून घेतले. एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात नारळ खवत बसण्याची गरज नाही. असं मिक्सरला जरी बारीक केलं ना तर खूप छान अशी नारळ हे बारीक होऊन जातात. आता गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तूप तुपामुळे ना जी बर्फी आपण करतो ना, म्हणजे बर्फीचं मिश्रण ते पॅनला चिटकत नाही, एकसारखं होतं, भाजता भाजलं पण छान जातं. आता थोडंसं पाच मिनटं आपण असंच तुपावर हे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते रिलीज होण्यास मदत होईल, लवकर ड्राय होईल. आता पाच मिनटं भाजल्यानंतर याच्यामध्ये आता मी दीड वाटी साखर घालते. साधारणतः हा खोबऱ्याचा किस अडीच वाटी एवढा आला असता, मोजला असता तर वाटीने, तर अडीच वाटी याला मी दीड वाटी साखर घातली, कारण की याला साखरेचं प्रमाण बऱ्यापैकी टाकावं लागतं तरच ही बर्फी मिळून येते, नाहीतर मग ती एकसारखी अशी जमून येत नाही, पातळच राहते. म्हणून अडीच वाटी किस एव किससाठी मी दीड वाटी साखर या ठिकाणी वापरली. आता मी आहे ना सकाळचा ताज्या दुधावरची मलाईसुद्धा काढून ठेवली होती आणि ती टाकली. मलाई जरी टाकली ना, दुधाऐवजी मलाई टाकायची. मलाई जर टाकली ना तर मलाईने ना याला एक रिच टेस्ट येते, म्हणजे खव्यासारखी ही बर्फी लागते खायला. आणि वरून थोडीशी वेलची पावडर टाकली. आता हे मिश्रण सतत हलवत मी दहा ते पंधरा मिनटं झाले मला, आणि पंधरा मिनटानंतर मी आता याच्यात चम्मच उभा करून पाहिला तर उभा राहतोय आणि मिश्रणचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि त्यांनी पॅनला सोडले. आता एका मी प्लेटला तूप ग्रीस करून घेतले आणि त्याच्यावर आता हे मिश्रण मी टाकून देणार आणि चमच्याच्या साहाय्याने छान असं थापून घेणार.
चमचा किंवा वाटीला तुम्ही थोडंसं तूप लावायचं बॅक साईडला, मग थापायचं, नाहीतर मग ते चमच्याला चिटकतं किंवा वाटीला चिटकतं. आणि एकसारखं मस्त थापून घ्यायचं. या ठिकाणी बघा मी एकसारखी बर्फी थापून घेतली आणि आता थोडी थोडी ड्रायसुद्धा व्हायला लागली, कारण की आपलं मिश्रण हे एकसारखं बनलं होतं आणि साखरेचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट होतं म्हणून. आता सुरीच्या साहाय्याने याला मी कट देऊन घेते आणि असंच आपल्याला रूम टेम्परेचरला याला गार करून घ्यायचे, फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. मी फॅनखाली ठेवलं होतं पाच ते सहा मिनटासाठी आणि पाच ते सहा मिनटात तुम्ही बघू शकता आपली बर्फी एकदम ड्राय झाली. चमच्याने मी इझिली ह्या काढून घेतल्या, तुम्ही बघू शकता अजिबात आपल्या डिशला चिटकल्या नाही आणि तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकाल किती छान आपली बर्फी बनली, एकदम ज्यूसी आणि एकदम सॉफ्ट अशी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच बनवून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा आपण भेटू छानच्या रेसिपी.